आरग येथे समलिंगी संबंधांना विरोध केल्याच्या कारणावरून तरुणाचा तलावात बुडवून खून, दोन अल्पवयीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. मिरज तालुका मिरज आरग येथील तलावात एका एकवीस वर्षीय तरुणाचा बुडवून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या खुनामागे समलिंगी संबंधासाठी विरोध केल्याचा संशय असून या प्रकरणी दोन अल्पवयीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सुजल बाजीराव पाटील, वय वर्षे एकवीस, राहणार आरग, हा तरुण दिनांक अठ्ठावीस जूनपासून बेपत्ता होता. सुजल आणि त्याचे दोन अल्पवयीन मित्र एकत्रितपणे बेळंकी येथे हळदी समारंभासाठी गेले होते. परत आल्यानंतर सुजल बेपत्ता झाला. त्याचा शोध सुरू असताना सुजलच्या नातेवाईकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात बेपत्ताची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सीत यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तपासाची चक्रे फिरवत सुजलचे दोघे अल्पवयीन मित्र ताब्यात घेऊन चौकशी केली असता खळबळजनक माहिती समोर आली. तपासात उघडकीस आले की हळदी समारंभानंतर तिघांनी एकत्रित मद्यपान केले व नंतर आरग तलावाजवळ गेले. त्यापैकी यावेळी मित्रापैकी एका अल्पवयीन मित्राने सुजलसोबत समलिंगी संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला, मात्र सुजलने त्याला तीव्र विरोध केल्याचे वाद निर्माण झाला. वाद वाढताच दोघा अल्पवयीन मित्रांनी सुजलला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व त्यानंतर त्याला तलावात बुडून खून करून तेथून फरार झाले. पोलिसांनी या दोघांपैकी एका आरोपीच्या माहितीच्या आधारे आरग तलावातून सुजलचा मृतदेह शोधून काढला. या गुन्ह्याचा तपास जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक कल्याणी बोरवणकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि पोलीस निरीक्षक अजित सीद यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस पथकाने केला.
बोला. अ, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अ, परवा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी त्यातील अ, सुजल बाजीराव पाटील व एकवीस राहणार आरग हा युवक अ, बेपत्ता झालेला होता. अ, त्याची तक्रार देण्यासाठी त्याचे अ, नातेवाईक अ, पोलीस स्टेशनमध्ये काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आले होते आणि त्या अनुषंगानं माहिती घेतली असता सदरचा अ, मुलगा जो आहे तो त्याच्या मित्रासोबत अ, निघून गेल्याचे त्याच्या नातेवाईकांनी पाहिलेले होते. त्या अनुषंगाने त्यांच्या त्या मित्रांच्याकडं अ, विचारपूस केली असता अ, त्यांनी सदर जो बेपत्ता अ, सुजल बाजीराव पाटील आहे अ, त्याला अ, एका कार्यक्रमात बेळंकी येथे घेऊन गेले होते. तिथे त्यांनी मद्यपान केलं आणि अ, तिथून ते परत आरगला आले होते आणि आरग येथील तलावाजवळ अ, त्यातील जो एक अल्पवयीन अ, त्याचा मित्र आहे त्यानं त्याच्याशी समलिंगी संबंध करण्याचा प्रयत्न केला. त्यास त्याने विरोध केला असता अ, त्याच्याशी झटापट अ, करून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि अ, त्याच तलावामध्ये, आरग येथील तलावामध्ये त्याला अ, पाण्यामध्ये बुडवून अ, दोन अल्पवयीन त्याच्या मित्रांनी त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अ, या घटनेमध्ये अ, अ, सदरचा बेपत्ता जो सुजल बाजीराव पाटील आहे, त्याची अ, तक्रार आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये अ, तपास करून अ, सदरच्या जो अ, सदरची जी खुनाची घटना आहे ती उघडकीस आणलेली आहे. अ, जे यातील अ, अल्पवयीन बालक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आम्ही अ, पुढील या गुन्ह्याचा तपास करीत आहोत.